नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा, सांगलीसह संपूर्ण कृष्णा वारणा काठ महापुरात बुडणार, तो वाचवणे आदींसह अन्य मागण्यांसाठी शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी बुधगाव येथे शक्तिपीठ बाधित शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव कृती समितीचे महेश खराडे, उमेश देशमुख, सतीश साखळकर यांनी दिली.
तिरंगा झळकतो आमच्या रानात, शक्तिपीठ नको आमच्या वावरात ही स्लोगन घेऊन शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणाहून शक्तिपीठ महामार्ग जातोय अशा शेतामध्ये तिरंगा झेंडा फडकवायचा आहे. अशा पद्धतीचं नियोजन माजी खासदार राजू शेट्टी आणि सतेज पाटील यांनी आत्ताच राज्याच्या झालेल्या बैठकीत जाहीर केलेलं आहे. त्यानुसार सांगली जिल्ह्यातल्या 19 गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचं 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक गावामध्ये शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठ जिथून जातोय त्या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकवावा. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता मिरज तालुक्यातील बुधगाव येथील इशिता मंगल कार्यालय या ठिकाणी शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या मेळाव्यामध्ये शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर कृष्णा आणि वारणा काठावरील सर्व गावं या शक्तिपीठ महामार्गामुळे पाण्याखाली जाणार आहेत. त्यांचं भवितव्य काय? सांगली शहराला रत्नागिरी नागपूरचा एक पूल झालेला आहे आणि आता दुसरा पूल शक्तिपीठ महामार्गाचा बुधगाव ते दानोळी हा 15 किलोमीटरचा उड्डाण पूल होणार आहे. त्यामुळे सांगली शहर जलमय होणार आहे. सांगली शहर असेल, सांगलीवाडी असेल, पद्माळ असेल, मौजे डिग्रज असेल, कसबे डिग्रज असेल, समडोळी असेल, दुधगाव असेल, एकंदरीतच सांगली जिल्ह्यातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या कृष्णा वारणा काठावरील सर्व गावं उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणजे बागायती जमीन शक्तिपीठ महामार्गामुळे उद्ध्वस्त होणार आहे आणि महापुरामुळं आणि पाण्यामुळं या नदीकाठावरील शेती उद्ध्वस्त होणार आहे. 27,000 एकर जमीन जाण्याबरोबरच आणखी 27,000 एकर जमीन यामध्ये उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळंच या शक्तिपीठाला आमचा विरोध आहे. या मेळाव्याला माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सतेज पाटील, आमदार अरुणांना लाड, त्याचबरोबर माजी आमदार बच्चू कडू, अजित नवले यांची प्रमुख उपस्थित राहणार आहे. या मेळाव्याचं नियोजन प्रवीण पाटील, अधिक पाटील, उमेश येडके, विष्णू पाटील, रघुनाथ पाटील, यशवंत हारुगडे, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, दत्ताजी पाटील, विकास पाटील, संतोष देसाई, नितीन झांबरे, रवींद्र साळुंके, सचिन मांगले यासह जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातले शेतकरी करतायत. त्यामुळे या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा मेळावा यशस्वी करावा.